नमस्कार शेतकरी मित्रो आज आपण गोल्डन शेताफळ या प्लॉटवरती आलो आहोत या ठिकाणी महाराज शेख सोमनाथ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत तर किरण टेक्नॉलॉजी या ठिकाणी आपण यूज केलेली आहे याचा अनुभव कसा आला ती तर शेतकरी मित्रो या ठिकाणी या ठिकाणी आपण रेस्ट पिरियडपासून ह्या बागेला किरण टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे रेस्ट पिरियडमध्ये खतं भरून केरनचं बॉस नावाची टेक्नॉलॉजी या ठिकाणी यूज केली आणि आत्ता ज्यावेळेस पहिलं पाणी दिलं त्यावेळेस झाडं ज्यावेळेस फुटून आली तर या ठिकाणी रेस्ट पिरियडमध्ये के केलेल्या कामामुळं एकदम सुपर या ठिकाणी कळी निघालेली आहे तर कॅमेरा इथं घ्या हे ही कळी पहा नंतर इथं पण पहा हे पहा हां थोडंसं इकडे का या ठिकाणी पहा हे ही कळी कशी आहे आणि शेतकरी मित्रांनो हे पहा हे शेटिंग होतंय या ठिकाणी ही एक पाकळी जी काळी पडलेली आहे तर हे शेट झाली हे पा हे शेटिंग हे पहा आणि शेजारी कळी इथं पण ही शेट होऊन शेजारी इथे कळी तर हे पहा इकडे जर आलो तर हे पहा कळी किती स्ट्रॉंग आहे कळी किती स्ट्रॉंग असली पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी डिफेंड कशावर असतात तर मा झाडाचा माल तुटून गेल्यावर रेस्ट पेडला जर आपण एखाद्या किरण मार्गदर्शक आहे त्याची जर संपर्क साधला तर रेस्टिंग पिढ्यापासून काम कसं करायचं एकात्मिक मूल व्यवस्थापन कसं करायचं सेंद्रिय जैविक आणि केमिकल तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुमचं केमिकल सेंद्रिय जी काही खतं वापरतात त्याला ऍडिशनल म्हणून जर तुम्ही केरनची साथ घेतली तर मला असं वाटतंय तुम्हाला ही अशीच बाग बघायला मिळेल तर कुठेही पहा सोमना सर या हे कुठेही पाळी पा दाखवायला कळी दाखवा कुठेही पाहिलं तर एकदम स्ट्रॉंग आणि विशेषतः या ठिकाणी हे पहा ही कळी इथं कळी आणि ते कळी शेड झालेली आहे बरोबर आहे तर या ठिकाणी झाडाची छाटणी पण कशी असली पाहिजे बऱ्याचशा गोष्टी छोट्या थोड्या असतात त्या गोष्टी तुम्हाला किरण मारदर्शक या ठिकाणी ऍडव्हान्स म्हणजे ऍडिशनल तुम्हाला माहिती देणारच आहे ज्यावेळेस तुम्ही किरण महाराष्ट्र ची संपर्क एखाद्या तुमची ही बाग अशी असणार आहे तर हे बा ही बाग एकदम मोकळी मोकळी आणि सुट्टी सुट्टी दिसते म्हणजे सुरुवातीपासून इथं महाराष्ट्र केलं आहे छाटणी कशी असली पाहिजे खतेवासतो पण कसा असलं पाहिजे हा सगळा अनुभव तुम्हाला किरण एक्सपर्टशी महाराष्ट्रशी भेटल्यानंतर येणार आहे तर पाहूया इथं पण सम्राट सर पहा ही, ही कळी दाखवा शेतकऱ्यांना हे पा स्ट्रॉंग कळी आहे दुसरी कळी या ठिकाणी शेटिंग होती आहे शेजारी इथं पण पहा काळ्या इथं पण एक कळी शेट होत आहे तर आज पंधरा जून आहे तर शेतकरी मित्रांनो मला सांगायचं आहे की गोल्डन शेतफळामध्ये आपल्याला खूप उत्कृष्ट असं शेटिंग शेटिंग पाय असेल साईज चांगली पाय असेल भरपूर पाय असेल तर नक्कीच आपण हे आपल्या भागामध्ये जिथं किरणचे चे प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन विजिट करतात शेतकऱ्याला पुढं आणण्याचं काम करतात शेतकऱ्याला एक आदर शेतकरी घडण्याचं काम करत आहेत आणि विशेषतः या काळ्याला जपण्याचं जा काम करत आहेत हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे का निसर्गासोबत राहून निसर्गाला कसल्या प्रकारची हानी न करता आपल्याला ना झाडाची फळाची ग्रोथ झाली पाहिजे आणि फायनली काय आपलं ईड वाढलं पाहिजे उत्पादन वाढलं पाहिजे आणि हे प्र झालेले आता केरण ची साथ ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे त्या त्या शेतकऱ्याचे आर्थिक गणित बदललेले आहेत तर पाहण्यासारखा बाग आहे पाहू शकता कुठेही सोमनाथ सर तुम्ही पहा पा, तर पाहू शकताय सोमनाथ सर तुम्ही आता ही बाग पाहिलेली आहे तर तुम्हाला कसं वाटतं इथं शेटिंग कसं वाटतं तसं पाहिलं गोल्डन बाग आहे गोल्डन ह्या टाइमला कोण धरत नाही केली आणि इथे केरण तंत्रज्ञान गेल्यामुळे कुठंही पाहिलं ना हे बघ आपण शेटी जबरस एकदम जबरस्त आहे एकदम स्ट्रॉंग एकदम स्ट्रॉंग आहे एकदम स्ट्रॉंग आहे आणि इथे शेटिंग पण झालं बघा बघा छोट्या काळ्या पडल्याची कळी इथे शेटिंग व्हायला लागली आणि काही शेटिंग पण झाले म्हणजे कुठे पाहिलं ना तर एकदम असं एक सारखा दिस आहे एकदम स्ट्रॉंग कोणत्या भागात जर गेलं तर प्रिपरेशन खूप महत्व असतं म्हणजे तुमची पूर्व तारीख आहे प्रिपरेशन त्याचं कसं आहे रेस्ट पिरियडला काम झाल्यामुळे पूर्ण एकदम कळी स्ट्रॉंग निलेली आहे हा मग तुम्हाला असं वाटतं ना की नक्कीच रेस्ट मध्ये पण काम व्हायला पाहिजे शंभर टक्के सर केरणची पण साथ घेतली पाहिजे भेटले का ते होते होते आपण पुढे येत नाही म्हणजे एकदम तर पहा शेतकरी मित्रांनो ही कळी बघा काय स्ट्रॉंग मध्ये एकदम आणि ही कळी आता या ठिकाणी पण चालू झाली पण झालेली आहे पहा दाखवतो तुम्हाला ही झालेली एकदम हा दांडा पहा एकदम हिरवा आहे मजबूत आहे म्हणजे हे गाळणार नाही बरोबर आहे जे शेडिंगमध्ये एकदम स्ट्रॉंगच होते हे बघ आता हिथं जर पाहिलं हे बघा ही कळी काळे पडलेली जे पाकळी सेटिंग आहे बाबा निघली जातात आणि हे सेट झालेले बाबा पूर्णपणे पाहतोय आपण तर हे आहे केरन टेक्नॉलॉजी कमाल बेधमाल बेधमाल तर शेतकरी मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रत्येक वेळेस वेगळा एखादा विषय विषय घेऊन आपण भेटत राहूया अ आणि कॅरॉन संजय कुमार सूर्यवंशी हा चॅनल तुम्ही सब सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओ पाहू शकता आणि आपल्या शेतीसाठी माहिती घेऊ शकता धन्यवाद